नमस्कार मित्रांनो, ShikshaMitra चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण M P S C इतिहास विषयावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप उपयुक्त ठरतील. कृपया व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत तर नक्की शेअर करा. चला आता पहिला प्रश्न बघूया. पहिल्या प्रश्नामध्ये काय आपल्याला दिले की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर आपल्या इकडे इथं पर्याय काय आहेत की बाल गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले, महात्मा फुले, विनायक दामोदर सावरकर. आपलं उत्तर काय मित्रांनो या ठिकाणी? उत्तर आहे सी, महात्मा फुले. मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर साली केली. त्यांचा उद्देश होता समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद आणि अस्पृश्यता नष्ट करणे. सत्यशोधक समाजाने समाजातील शोषणाच्या विरोधात लढा दिला आणि भारतीय समाजात सुधारणा घडवून आणली. चला तर पुढचा प्रश्न बघूया. केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर बघा आपल्याकडे पर्याय काय आहेत? दादाभाई नौरोजी, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे आपलं लोकमान्य टिळक, पर्याय सी. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वतंत्र चळवळीचे एक महान नेते होते. त्यांचा विश्वास होता की जनतेत जागरूकता आणि जागतिक स्तरावर ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात संघर्ष जागवण्यासाठी माहितीचे प्रसार करणारे माध्यम अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणूनच अठराशे एक्क्याऐंशी, बघा मित्रांनो, अठराशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी पुण्यात केसरी हे मराठीतून आणि अठराशे पंच्याऐंशी अठराशे पंच्याऐंशी मध्ये कुठला मराठा हे इंग्रजीतून प्रकाशित केले. या दोन्ही वृत्तपत्रांनी ब्रिटिश शासनाच्या विरोधात आणि भारतीय लोकांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांचा उपयोग लोकमान्य टिळक यांनी भारतीय जनतेला जागरूक करण्यासाठी ब्रिटिश राजवटीच्या अत्याचारांविरुद्ध लढा देण्यासाठी केला होता. चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर बघा आता इथे पर्याय काय आहेत आपल्याकडे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एक मे एकोणीसशे साठ, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर. तर आपलं उत्तर काय मित्रांनो या ठिकाणी? उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. त्यावेळी बॉम्बे राज्याचे विभाजन करून महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य निर्माण झाली. या दिवसाला महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्र राज्याची वादळी ऐतिहासिक निर्मिती झाली, ज्यामुळे महाराष्ट्राचा सांस्कृतिक, सामाजिक आणि भौगोलिक विकास झाला. चला पुढचा प्रश्न बघा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या घटकांसाठी संविधानात विशेष हक्क दिले? शेतकरी, व्यापारी, अनुसूचित जाती आणि जमाती, शिक्षक. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे अनुसूचित जाती आणि जमाती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांचा मुख्य उद्देश भारतीय समाजातील अनुसूचित जाती आणि जमाती यांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक साक्षरता मिळवून देणे होता. म्हणून त्यांनी संविधानात आरक्षण आणि विशेष हक्क यांची तरतूद केली, ज्याद्वारे या घटकांना विविध क्षेत्रामध्ये समान संधी मिळू शकेल. त्यांचा प्रयत्न होता की अनुसूचित जाती आणि जमातींच्या व्यक्तींना समाजात समान स्थान मिळावे आणि त्यांना चांगले शिक्षण, नोकऱ्या आणि अन्य विकासाच्या क्षेत्रांमध्ये समान संधी दिल्या जाव्यात. चला पुढचा प्रश्न बघू. सविनय कायदेभंग चळवळीचा आरंभ महाराष्ट्रात कोणत्या वर्षी झाला? पर्याय आहे एकोणीसशे वीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस. तर उत्तर आहे मित्रांनो इथे बी, एकोणीसशे तीस. सविनय कायदेभंग चळवळ भारतात एकोणीसशे तीस मध्ये महात्मा गांधींनी सुरू केली होती. त्याचे मुख्य कारण होते ब्रिटिश सरकारचे अन्यायकारक कायदे आणि कर. महात्मा गांधींनी दांडी मार्च करून मिठावर लादलेल्या कराचा विरोध केला आणि त्या विरोधात सविनय कायदेभंग आंदोलन केले. महाराष्ट्रातील विविध ठिकाणी या चळवळीला मोठे समर्थन मिळाले. गांधीजींनी भारतीय जनतेला नियमितपणे आणि शांततापूर्ण पद्धतीने ब्रिटिश शासनाविरुद्ध लढा देण्याचे आवाहन केले. यामुळे भारतीय स्वातंत्र्यता चळवळीला मोठा धक्का बसला आणि सविनय कायदेभंग चळवळ ही त्यांच्या ऐतिहासिक महत्त्वाची घटना ठरली. तर हे होते आजच्या प्रश्नाचे उत्तर. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले विचार कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तयारी करत राहा. धन्यवाद.